लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगरच्या केडगाव देवी या ठिकाणी जगदंबा तरुण मंडळ आणि शिवमुद्रा ग्रुप यांच्या वतीनं रेणुकामाता अखंड हरिणाम सप्ताह तसेच तुकाराम गाथा पारायण सोहळ्याचं आयोजन चौदा मार्चपासून केलं गेलंय. या ठिकाणी काकडा ग्रंथराज तुकाराम गाथा पारायण आणि शेवगाव कांबी येथील रामायणाचार्य हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज पन्हाळकर यांच्या भागवत कथेचं आयोजन केलं गेलंय. गेली चार दिवसांपासून नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा या ठिकाणी होतीये. रविवारी सतरा मार्चला हरिभक्तपरायण वनिताताई प्रकाश पाटील यांची कीर्तन सेवा पार पडली, तर संतपूजन मोहन लहानू ठुबे यांनी केलं.
ज्या दिवशी माणसाचा भाव शुद्ध होतो ना त्या दिवशी माझा भगवान परमात्मा हा भक्ता करता कधीच दूर राहत नाही. म्हणून आजही लोकांची गंमत अशी झाली, लोक संसारामध्ये इतके व्यस्त झालेत ना, तुझं आहे तुझं पाशीन परी तू जागा चुकल असे. सगळ्या गोष्टी आपल्या जवळ आहेत, जवळ असून सुद्धा माणसांना दिसत नाही. कारण का लोक संसारात इतके व्यस्त झालेत आहे. काय की सुंदर उदाहरण सांगते. आषाढी यात्रेच्या निमित्ताने एक वारकरी बाबा पंढरपूरला निघाले. निघाल्यानंतर त्यांच्या मुलांनी सांगितलं, बाबा तुम्ही दरवर्षी पंढरपूरला जाता, पण या वर्षी मात्र तुम्ही पंढरपूरला जायचं नाही. बाबाने सांगितलं का? मुलांनी सांगितलं, बाबा तुम्ही म्हातारे झालात, रस्त्यानं चालताना कुठे दुखलं, कुठे खुपलं, कुठे आजारी पडला तर बाबा पंढरपूरच्या वाटेवर तुम्हाला कोण बघणार? बाबाने सांगितलं, पंढरपूरच्या वाटेवर माझा जीव गेला तरी चालेल, देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दुर्ढ भाव, जीव गेला तरी चालेल, पण म्हटले वारी मात्र चुकवणार नाही. त्याला म्हणतात कट्टर वारकरी. मुलांनी सांगितलं ऐका, बाबा म्हटले मी जाणार. मग मुलं जरा बऱ्यापैकी श्रीमंत होती, पैशावाली होती, बाबाच्या जवळ गेली आणि सांगितलं, बाबा पंढरपूरला चाललात? म्हणे हो. मग रस्त्यानं चालताना कुठे दुखलं, कुठे खुपलं, कुठे आजारी पडला तर बाबा एवढी वीस हजार रुपये तुमच्या जवळ ठेवा. आता बाबाने वीस हजार रुपये घेतले आणि बाबा पंढरपूरची वारी करण्याकरता निघाले. पण विचार करा, जन्मात म्हातारा वीस हजार रुपये घेऊन कधी पंढरपूरला गेला? जातो का महाराज आपण एवढे पैसे घेऊन? का आता पंढरपूरच्या वाटेवर खर्चच लागत नाही.
देणारे इतके असतात, देणारे इतके असतात की खर्चच लागत नाही. आणि मग आता बाबा निघाले, आता वीस हजार रुपये घेऊन निघाल्यानंतर पंढरपूरच्या वाटेवर एक बाबाला एक मोठं काम लागलं आणि ते काम म्हणजे बाबा सकाळ संध्याकाळ फक्त पैसेच मोजायचा. असं म्हणतात माणसाच्या जवळ थोडासा पैसा आला की मनुष्य देवाला चांगला अनुभव दिसतोय. बाबा सकाळ संध्याकाळ पैसे मोजायचे, तेवढ्यात एका चोरट्यानं बघितलं. पंढरपूरची वारी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळेच काय वारकरी नसतात, काही चोरही असतात. एका चोरानं बघितलं, म्हटले बाबाच्या जवळ बराच मोठा बंडल दिसतो, काही जरी झालं आपण बाबाचे पैसे चोरायचे. आता बाबाचे पैसे चोरायचे, बाबा वारकरी आहेत, आपण चोर आहोत, कसं काय शक्य होणार? म्हटलं आपल्यालाही वारकरीच व्हावं लागेल. लगेच तो चोर गेला, त्यानं वारकऱ्याचे कपडे घातले, कडक टोपी, कपाळाला गंध, गळ्यामध्ये दोन चार मोठ्या मोठ्या मण्यांच्या माळा घातल्या. बाबाच्या जवळ गेला, सांगितलं बाबा पंढरपूरला चाललात? म्हणे हो बाळा, मलाही पंढरपूरला यायचे, चल म्हटले माझ्या बरोबर. पण त्याने सांगितलं एक अटीवर. म्हणे कुठली? त्यांनी सांगितलं बाबा रात्रभर तुम्ही पायी प्रवास करून दमल्यानंतर रात्रीच्या वेळेला तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाचे हातपाय दाबून देण्याचं काम करणार, जेणेकरून मला पुण्य मिळणार, कारण त्याला चोरायचे होते बाबाचे. दिवसभर दोघांचा पायी प्रवास झाला, हरिपाठ झालं, कीर्तन झालं, बाबा झोपायला गेले. यानं बाबाच्या हातपाय दाबायला सुरुवात केली, बाबा झोपले आणि त्याने लगेच पैसे शोधण्याचा कार्यक्रम सुरू केला. बाबाच्या उशाला बघितलं, पायाजवळ बघितलं, शर्टाच्या खिशात, कोपरीच्या खिशात, सगळ्या बाजूने अंथरून बॅगा बेगा सगळ्या काही चेक केल्या, पण त्याला काही बाबाचे पैसे सापडले. बाबा सकाळी सुटले आणि बाबानं बसल्या जागी पैसे मोजायला सुरुवात केली. म्हटलं जाऊ दे, रात्री नाही भेटले, आज रात्री शोधूया. पुन्हा दिवसभर दोघांचा पायी प्रवास झाला, हरिपाठ झालं, कीर्तन झालं, बाबा झोपायला गेले. यांनी बाबाच्या हातपाय दाबायला सुरुवात केली, बाबा झोपले आणि त्याने पैसे शोधण्याचा कार्यक्रम सुरू केला. बाबाच्या उशाला बघितलं, पायाजवळ बघितलं, शर्टाच्या खिशात, कोपरीच्या खिशात, सगळ्या बाजूने अंथरून बॅगा बेगा सगळ्या काही चेक केल्या, पण त्याला काही बाबाचे पैसे सापडले नाही. बाबा सकाळी उठले आणि बाबांना परत पैसे मोजायला सुरुवात केली. तो म्हटला अरे वारकरी आहे का जादूगार आहे? रात्रभर म्हटलं मी अंथरून कपडे सगळं चेक करतोय आणि सकाळी बाबा जागचे न हलता बसल्या जागी पैसे मोजतायत, बाबा नेमके पैसे ठेवतात तरी कुठे? असा पैसे शोधण्याचा कार्यक्रम जवळजवळ पंधरा दिवस चालला. शेवटी वाखारीचा मुक्काम आला. त्याला वाटलं उद्या पंढरपूर येणार, पंढरपूरमध्ये बाबाच्या रात्री ताटातूट होणार. पंधरा दिवस शोधूनही बाबाचे पैसे काही सापडले नाही. पण जाता जाता बाबा पैसे ठेवतात तरी कुठे, तेवढी तरी आयडिया माहिती करून घेतली पाहिजे. म्हणून बाबाच्या जवळ गेला, पहिले बाबाचे पाय धरले, दोन हात जोडले, सांगितलं बाबा मला माफ करा, मी वारकरी नाहीये. ही गळ्यातली माळ, हा कपाळाचा गंध, ही वारकऱ्याची टोपी, हे वारकऱ्याचे कपडे, सगळं काही खोटं ढोंग आहे. खरं सांगतो बाबा, मी तुमच्याजवळ फक्त तुमचे पैसे चोरण्याकरता आलो होतो, पण पंधरा दिवस शोधूनही मला काही तुमचे पैसे सापडले नाही. परंतु बाबा पंधरा दिवस तुमच्यासारख्या चांगल्या वारकऱ्यांच्या संगतीमध्ये राहिल्यामुळे माझ्या जीवनामध्ये बदल झाला. इथून पुढे लोकांच्या चोऱ्या करणार नाही, गळ्यातली माळ कधी काढणार नाही, दरवर्षी पंढरपूरची वारी करणार, तुमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसाची सेवा करणार. पण बाबा जाताना मला खरं आणि प्रामाणिकपणे सांगा, तुम्ही रात्री झोपल्यानंतर तुमचे पैसे कुठे ठेवायचा? बाबांनी सांगितलं, बाळा तू कुठे कुठे शोधलं? बाबा कुठे नाही शोधलं, तुमच्या उशाला बघितलं, पायाजवळ बघितलं, शर्टाच्या खिशात, कोपरीच्या खिशात, पंधरा दिवस तुमच्या अंथरून बॅगा बिगा सगळ्या काही चेक केल्या, पण बाबा मला काही तुमचे पैसे भेटले नाही. बाबा म्हटले, खरं सांगू का बाळा, मी काय करायचो, रात्रीच्या वेळेला आपण दोघं जण झोपायला गेलो का मी माझे पैसे घ्यायचो आणि तुझ्या उशाखाली तुझा आहे परी तू जागा, सगळ्या गोष्टी जवळ आहे, जवळ असूनही माणसांना दिसत नाही. याला कारण का, लोक संसारामध्ये इतके आंधळे झालेत ना. तुकाराम म्हणतात डोळ्यामध्ये संसाराचा धूर भरू नका. तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळी धुरी भरून राहो.
यावेळी बच्चन कोतकर, राघू ठुबे, नवनाथ कोतकर, भागीनाथ कोतकर, श्याम कोतकर, नवनाथ मासाळ, अजित कोतकर, विशाल पाठक, अमोल कोतकर, विकास कोतकर, सोमनाथ कोतकर, क्षीरसागर महाराज, रेणुका महिला भजनी मंडळ आणि केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.